नमस्कार मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा व व्हिडिओ इतरांना शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे राहुरी वांबोरी, आवक आहे 1834 क्विंटल, किमान दर 200 रुपये, कमाल दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1400 रुपये. पुढील बाजार समिती आहे संगमनेर, आवक आहे 3676 क्विंटल, किमान दर 200 रुपये, कमाल दर 2411 रुपये, सर्वसाधारण दर 1305 रुपये. पुढील बाजार समिती पुणे मोशी, आवक आहे 214 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 1000 रुपये, सर्वसाधारण दर 750 रुपये. पुढील बाजार समिती मंगळवेढा, आवक आहे 344 क्विंटल, किमान दर 200 रुपये, कमाल दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1300 रुपये. पुढील बाजार समिती वैजापूर, आवक आहे 7027 क्विंटल, किमान दर 1050 रुपये, कमाल दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1600 रुपये. पुढील बाजार समिती पुणे मांजरी, आवक आहे 48 क्विंटल, किमान दर 1500 रुपये, कमाल दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1800 रुपये.